तर एखाद्याला भजे तळण्यासाठी तुम्ही जर भांडी द्यायला गेला, ती भा- हजार लोकांना सुद्धा भांडी पुरणार नाही, अशी आजची परिस्थिती एकशे साठ कोटी त्यात होत नसतं. त्याला किती धोरण लागतं, त्या पद्धतीने तुम्हाला काम करावं लागतं. आमच्या शेतकऱ्याला तुम्ही म्हणाला होता की आम्ही कर्जमाफी करू, बोलला होता का नव्हता? गेल्या दहा वर्षामध्ये अ, महाराष्ट्राची जी ग्रोथ आहे ती खुंटली आहे. पण म्हणजे गरिबाकडनं पैसा काढताय आणि तिथं सरकार चालवण्याचा प्रयत्न केला. मोठ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर जाऊन म्हणजे सरकारचा पैसा वापरला, म्हणजे जसं लाडकी बहीण योजना, राज्य सरकारचा पैसा वापरून मोठे कार्यक्रम घेतले. त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर अजून काही शेती विषयाचे सुद्धा त्यांनी विविध कार्यक्रम घेतले. म्हणजे सरकारचा पैसा आणि तिथं तुम्ही वापरून मग तिथं विविध सरकारच्या योजना देणार, त्यातून तुम्ही घोषणा दिला होता की आम्ही हे करू ते करू. म्हणजे सरकारचा पैसा वापरून तुम्ही तसं बघितलं तर अ, राजकारण केलं नाही तर तुम्ही इलेक्शनला सामोरे गेलात, शब्द दिले, हवेत बोलत होता. आता तुम्हाला ठीक आहे, सरकार तुमचं आलं, आता ते ईव्हीएममुळे आलं, कशामुळे आलं, पण आलं. आता त्याच्यामध्ये नक्कीच या सगळ्या घोषणांचा फायदा हा सत्तेत जाणाऱ्या या सरकारला झाला असावा. आता तुम्ही सत्तेत आला आणि तुम्ही काय म्हणाला होता की जसं आम्ही सत्तेत येऊ तसं तसं आम्ही ह्या गोष्टी करू. आता हे बघा, हे संकल्प म्हणजे त्यांचा जे काही आहे, आता ह्याच्यामध्ये बघा भाजपचं मोठं आणि नंतर शिवसेना आणि नंतर घड्याळ, म्हणजे अशी आपली राज्याची मर- परिस्थिती आहे. पूर्वी दोन हजार चौदाच्या आधी मोठं महाराष्ट्राचं वजन होतं या राज्या देशामध्ये, ते कमी कमी होत चाललेलं आहे. का? हे चुकीच्या धोरणांमुळे.